जाणीव एक सामाजिक संस्थेच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेल्या दोन हजार सव्वीस सालच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते रविवारी उत्साहात पार पडले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी संस्थेच्या वर्षभर चाललेल्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत येणारे नवीन वर्ष हे सर्वांना आनंदाचे आणि समाधानाचे जाईल अशा शुभेच्छा दिल्या. तसेच जाणीव एक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वर्षभर होत असलेले सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे असे म्हणाले. जाणीव एक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील यांनी ही दिनदर्शिका प्रकाशित केली आहे. या प्रकाशन सोहळ्याला भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेविका सुरेखा मोहकर, प्रीती जॉर्ज, माजी नगरसेवक अजय बहिरा, डी आर भोईर, प्रदीप सावंत, शहर उपाध्यक्ष केदार भगत, प्रीतम म्हात्रे, उमेश इनामदार, प्रसाद हनुमंते, कल्पना राऊत, लीना पाटील, सपना पाटील, संगीता कानपिळे, विलास मोहकर, जॉनी भूषण पोवळे, सुधीर देसाई, महेश सरदेसाई, संजीवनी खिल्लारे, सविता म्हात्रे, सुवर्ण सहजराव, दीपाली कुरंगले, कविता बिडलान यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाणीव एक सामाजिक संस्था या संस्थेच्या माध्यमातून नूतन वर्षाचं म्हणजे दोन हजार सव्वीसचं हे कॅलेंडर आज या ठिकाणी आपले भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी आणि सर्व मान्यवरांच्या सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज होत आहे. मी या निमित्तानं सर्व जाणीव एक सामाजिक संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, त्यांचे संस्थापक अध्यक्ष नितीनभाई आणि त्यांच्याबरोबर सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो. येणाऱ्या नव्या वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना हे नवं वर्ष या देशाचे आपले सर्वांचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली जिथं विकसित भारत घडवण्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये संपूर्ण देशातली जनता सहकार्य करते आहे, या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र त्याला ताकदीची जोड देतोय. अशा वेळेला आपापल्या शहरामध्ये हे काम समजून लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आपापल्या परीनं त्या कामामध्ये भर घालणं याची आवश्यकता आहे. जाणीव एक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वर्षभर होणाऱ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या कार्याला आपसुकच मोठा हातभार लागत असतो आणि त्यामुळे या संस्थेचं कॅलेंडर मला खात्री आहे लोक आपल्या घराघरात आपल्या भिंतीवरती लावतील आणि या कॅलेंडरच्या माध्यमातून येणारा प्रत्येक दिवस या सगळ्या आपल्या पनवेलकरांना, आपल्या सर्व परिसरातल्या लोकांना आनंदाचा आणि समाधानाचा जाईल यासाठी जाणीव एक सामाजिक संस्थेचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते नितीनभाईंच्या सोबतीनं काम करतील आणि आपल्या सर्वांनाच हे वर्ष पूर्णपणानं सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जाईल अशा शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.